नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. स्टार प्रवाहावर नवी मालिका येते Lapandaav आणि लपंडावची कास्ट माझ्यासोबत आहे. खूप छान दिसतंय, प्रोमो अगदी तगडा, खूप मस्त आला आणि त्यात सगळ्यांचं लाडकं जास्त प्रेम तुझ्यावरती आहे असं मला वाटलं. तुम्ही वाईट म्हणून घेऊ नका, पण तुमच्यावरती ते वाढणार आहे. ऑफकोर्स मालिकेच्या प्रेक्षक जसे वाढतील तसे नक्कीच वाढणार आहे. सो काय सांगायला आवडेल, सरकार, कान्हा आणि सर- सखी एकत्र आले आहात आणि काय घेऊन येत आहे आमच्या प्रेक्षकांसाठी?
Lapandaav पंधरा सप्टेंबर पासनं सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाह.
नक्कीच. आणि तुमच्या कॅरेक्टर्स तितके छान दिसत आहेत, पण हे कॅरेक्टर्स नेमका काय Lapandaav खेळणार आहे?
त्यासाठी एपिसोड्स बघावे लागतील तुला. तुला ना तू नेहमी इंटरव्ह्यू घेतेस आणि तू सगळं तुला हवं असतं त्या त्या वेळेला, आणि मी नेहमी तुला हेच असं उत्तर देते की हा आत्ता सांगणार आहे मी तुला, थांब. अ, शिरीष दादाचा नंबर हिला पण देऊया आणि अ,
तुला कळलं की आम्हाला कळलं.
आम्हाला स्क्रीन प्ले आम्हाला लगेच पाठव आणि मग प्रेक्षकांना तू सांग.
बरं, पहिल्या प्रोमोच्या काय गमती जमती झाल्या आहेत आणि इतका छान मस्तपैकी जो सरकारचा ऑरा दिसलाय, सखी इतकी क्यूट आणि छानपैकी आई म्हणून जवळ येताना दिसली आणि कान्हाचा एक काय म्हणतात एक गुपित, हा गुप नाही रे, <laughs> एक गुपित थोडा स्वभाव दिसतोय, पण नेमका का- काय नक्की प्रोमो कसा शूट झाला आणि काय गमती जमती?
ऑफकोर्स संतोष सरांनी खूप अप्रतिम ती प्रोमो टीम जी आहे ती इतकी अप्रतिम आहे ना, छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी अ, त्याच्यामध्ये पकडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पहिल्याच प्रोमोमध्ये ना प्रत्येकाचे कॅरेक्टर्स असे क्लिअर कळले की अरे हे असं ड्रिफ्ट असणार आहे, असं ह्यांच्यामध्ये हे खटके असणार आहेत. त्याच्यामुळे promo team has done an amazing job. Of course त्या तू जसं म्हणतेस की काय मज्जा गमती बिमती, तर परत एकदा आम्ही नाईट शूट करत होतो, त्याच्यामुळे काही गमती जमती झालेले नाही. कारण प्रोमो असल्यामुळे प्रत्येक जण आपापल्या कॅरेक्टर चा विचार करत होता की काय करायला पाहिजे, कसे ऍक्शन्स आणि रिॲक्शन्स असले पाहिजे, की काय आपल्याला काय अ, अजून वेगळं करता येईल का. सो मला वाटतं कृतिका काय, चेतन काय, मी काय, मी स्वतः सुद्धा आम्ही आम्ही तिघेही ना असे खूप बॉक्समध्ये फोकस्ड असे बसलेलो होतो शाण्या मुळा मुलासारखे की सर काय करायचंय, कसं करायचंय, बरं ही स्क्रिप्ट आहे, बरं ह्याच्यामध्ये काय, because promo जरी तुमचा एक समज ट्वेंटी सेकंडचा किंवा थर्टी सेकंडचा असला तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रेक्षकांना ती गोष्ट सांगायची, ते कंटेंट सांगायचंय. त्याच्यामुळे आम्ही तिघेही असे असे होतो. त्यामुळे काही गमती जमती अशा ॲज सच झालेल्या मला नाही आठवत. म्हणजे आता मी नसताना ह्या- ह्यांचं काही झालं तर मला माहित नाही. <laughs>
बरोबर. तुमची पहिली भेट साधारण कशी झाली? तुम तुम्ही दोघं ऑलरेडी ओळखत असाल. कृतिका तुला अभिषेकमुळे कदाचित माहिती असेल, पण कसं झाली नेमकी पहिली भेट?
चेतनला मी म्हण- मला असं वाटतं इव्हेंटच्या दरम्यानच भेटले असेल एक दोनदा. अ, असं काही ॲज सच अशी काही कधी काम नाही केलं एकत्र, इव्हेंटच्या दरम्यानच भेटले. कृतिका म्हणजे पाच वर्षात पहिल्यांदा एकदाच आली होती आई कुठे काय करताच्या सेटवर. ते हो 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 एकदाच. म्हणजे ती म्हणाली की ह्याला मी घरी बघते, पण परत सेटवर जाऊन काय बघायचं असं म्हणून पण ती आली नसावी. पण एकदाच भेटले मी कृतिकाला. आणि अ, अ, त्याच्यानंतर डिरेक्टली प्रोमो शूटच्या वेळेला मी, नाही, लुक टेस्टच्या आणि ह्याच्या वेळेला चेतनला मी मॉक शूटच्या वेळेला भेटले.
हा, प्रोमो लुक टेस्टच्या वेळेस.
कृतिका तोपर्यंत मॉक शूटला नव्हतीच, म्हणजे त्यावेळेला नव्हती. त्याच्यानंतर लुक टेस्टला कृतिका भेटली, त्यावेळेला असं अरे कमाल, नाईस, चल ओके.
सेम प्रश्न तुमच्या दोघांसाठी.
बरं, एक let me clarify एकदा. अभिषेक, ही वाक्य रुपालीची आहेत हा, माझी अशी वाक्य नाही जे आता ती म्हणली की अं, घरी काय बघायचं, सेटवर काय बघायचं, असं काही नाही.
घरी काय बघायचं?
ओ
मला <laughs> मला एकंदरीत कामाला महत्व देणं, कामासाठी स्पेस देणं या साधारण मी स्वभावाची आहे. त्यामुळे मी अभिषेकच्या सेटवर कधीही असं चकाटा पिटायला जाणं, टाइमपास करणं असं केलं नाही.
नाही, पण that is good.
मी एकदाच भेटायला आले. आणि एरवी सुद्धा आता माझ्या सेटवर जेव्हा मी काम करते तेव्हा सुद्धा मला अगेन कामाला महत्व द्यायला आवडतं, म्हणून मी आपापली स्पेस ही मेंटेन करणं, आपल्या कॅरेक्टरचा विचार करणं, जे मला जाणवतं की ओके, कान्हा कधी जर त्याच्या कॅरेक्टरविषयी किंवा सरकार तिच्या झोनमध्ये असेल तर let everyone be in their own zone आणि इन their own space आणि आपण कामाला महत्व देऊयात, असं माझं आहे.
हिचे काही व्हिडिओ सेटवरचे मी नंतर देईन ना तुला.
त्यामुळे हा हा चालेल. पण बघा अगेन झोन होता की नाही, झोन होता ना, पण तो तो पण झोनच होता.
काहीतरी लपंडाव आहे.
खूप वेगळा वेगळा वेगळाच झोन होता, मी तुला दाखवते नंतर. <laughs>
हे कान्हा आणि तुमची केमिस्ट्री काय आहे? सरकार सखी ते
हाच लपंडावे, हाच लपंडावे, या कात्रीतच मी अडकणारी अडकली आहे. पण हा पहिली भेट सो रुपालीने सांगितलं तसं की त्यांच्या सेटवर मी एकदा जेव्हा भेटायला गेले होते तेव्हा भेटले. आणि चेतनला मी अ, आमच्या दोघांची मॉक शूट झालं होतं, म्हणजे पहिलं, तर तेव्हा मी पहिल्यांदा चेतनला भेटले. आम्ही एक सीन एकत्र केला आणि तेव्हा अ, मग आमच्या बऱ्याच गप्पा झाल्या की अरे तो नाशिकचा आहे, मी पण नाशिकची आहे, मग असं आमच्या काय काय म्युच्युअल ओळखी असं सगळं.
एक एक नाटक बघितलं होतं मी अं, तिचं दोन हजार चौदा वगैरे, हो फ्रिदा, हा सोळा पंधराच्या वेळेस नाशिकमध्ये.
हा नाही, सो हा सोळा वगैरे, पंधरा सोळाच्या आसपास.
आणि तिनेही माझं दोन हजार अकराचं एक नाटक बघितलं होतं, पण तेव्हा अशी ओळख सच काही नव्हती.
काहीच ओळख नव्हती आणि असं माहीतच नव्हतं.
हा, पण नंतर आता बोलता बोलता आमचा विषय म्हटलं अरे हो ते नाटक वगैरे, मग तिचंही ते अं, हे झालं, तिने ते बघितलं होतं.
हा
तर ती एक तशी दुसरी आठवण होती एकमेकांच्या कामाची.
सो असं
कामाची. बरं कृतिका, इतकी वर्ष का घेतलीस मालिकेत पदार्पण करायला? हा खरा प्रश्न.
अम, सखीसाठी. <laughs> सखीसारखं इतकं इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि म्हणूनच कदाचित, कारण अ, वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमांमधनं कामं करत होते आणि मला आवडत होतं की थिएटर असेल, फिल्म्स असतील, ओ टी टी असेल, तर प्रत्येक वेळी मला असं आपण काहीतरी वेगळं करूयात, काहीतरी वेगळं करूयात, असं हे आतनं एक थोडंसं कलाकार म्हणून एक सतत वाटत राहतं. आणि मालिकांमधनं समहाऊ तशा प्रकारचे रोल किंवा तशा प्रकारच्या ऑडिशन्ससाठी सुद्धा तसे कॅरेक्टर्स दिसत नव्हते आत्तापर्यंत. ती बरोबर सखीमध्ये सापडली. जेव्हा सखीचं पात्र अ, मला कसं आहे काय हे कळलं तेव्हा ते बरोबर सापडलं आणि असं की ओके आता हे सोडायचं नाहीये, याला नाही म्हणायचं नाहीये, म्हणून मग ते सखीसाठीच ऍक्च्युली आपण म्हणू शकतो की इतकी वर्ष थांबले. <laughs>
छान. बरं, मला आता तिघांसाठी एकच प्रश्न की आयुष्यात कधी तुम्ही लपंडाव खेळलाय का? एखादी गोष्ट लपवण्यासाठी एखाद्या व्यक्तीपासून असा कधी लपंडाव खेळलाय का किंवा काय झालंय?
हा, आता जेव्हापासून शूटिंग सुरू झालंय तेव्हापासून नक्कीच लपंडाव खेळतोय. ट्रॅफिक पासून लपायचा प्रयत्न करतो आणि कुठून तरी वेगळा आपल्याला रस्ता मिळतोय का आणि पोहोचतोय का सेटवर वेळेत, असा एक प्रयत्न असतो. बाकी I don't think so की असं काही.
आणि पाऊस, पावसाची पण एक लपंडाव झाला, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आउटडोअर शूटिंग जेव्हा असतं तेव्हा ऍक्शन म्हटल्यानंतर पावसाला वाटतं त्याला बोलले, तो पडायला सुरुवात करतो, त्यामुळे तो जरा हो
पाऊस. सिरियस. हो. हो, आमचं कटिंग राहिलंय तेवढ्यासाठी आणि परत आम्हाला खूप मोठा प्रवास करू करत तिथे जायचंय.
त्या मडच्या.
सो या. हो.
कृतिका, तुला पण?
तेच तेच यांनी सांगितलं त- तसंच परवाही तेच झालं. आमचे अगदी सगळे असे रोड साईड काही काही सीन्स होते की गाडीवर जातोय, फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, असे सगळे सगळे रस्त्यावरचे सीन्स होते काल परवा. आणि परवा जो काय पाऊस येत होता तर आम्हाला असं ओके सगळे रेडी आहेत, ॲक्शन सरांनी आम्हाला ब्रीफ सांगितले, आम्ही सगळे तयार आहोत, लाइटिंग बिटिंग सगळं डन आहे. आणि सर ॲक्शन म्हणणार, पाऊस सुरू, परत सगळे पळत छत्र्यांमध्ये लपतायत. सो ॲक्च्युली तोच लपंडाव चाललाय.
हो,
नक्कीच. आणि दुसऱ्या बाजूला चर्चा तुझ्या लुक्सची आहे, तुझ्या साड्यांची चर्चा आहे, तुझ्या डिझ ज्वेलरीजच्या चर्चा आहेत आणि प्रत्येक म्हणजे खलनायिकेला जेवढं प्रेम मिळत नाही त्याच्या दुपटीने प्रेम तुला मिळतं आणि वेड्या आहेत बायका अक्षरशः तुझ्यासाठी. कसं हँडल करतेस या सगळ्या गोष्टी?
कारण ती खलनायिका नाहीच आहे, त्याच्यामुळेच प्रेम करतात लोक. म्हणजे लोकांना असं वाटतं की ही खलनायिका आहे. नाही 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 नाही, ही नाहीच आहे. बरं आता का ती का खलनायिका नाहीये हे अगेन जसे जसे एपिसोड्स पुढे जातील तसं तसं तुम्हाला कळेल की अ, आपण म्हटलंय तसं प्रोमोमध्ये किंवा अ, जेव्हा डिजिटली तो प्रोमो गेला किंवा डिजिटली एक ऍक्टिव्हिटी जेव्हा केली की तुमची आवडती खलनायिका पुन्हा येते, सो ती खलनायिका खरंच खलनायिका आहे का किंवा नाहीये, ते का नाहीये आणि का आहे हे सगळ्याच गोष्टी उलगडत जाणार आहेत.
नाही बोलणार उत्तर.
जसे असे उलगडतील जसं जसं तो, हे बघ मिठाईचा डब्बा आहे, तो एकदम खाल्लास तर त्रास होईल, हळूहळू चव घेत घेत खाशील तर त्याची मजा अजून जास्त अ, वाढेल. सो तशा पद्धतीने आपण आता ठेवलंय, सजवून ठेवलंय, आता तो ओपन होईल पंधरा तारखेला, त्याच्यानंतर हळूहळू आपण एक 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 घास घेत जाऊ. सो त्याच्यानंतर मला असं वाटतं की प्रेक्षकांना डेफिनेटली कळेल की हे काय आहे. लुक्सचं चर्चा, लुक्सची चर्चा जर म्हणत असशील तर अ, अ, जसं संजनाचा जो काही एक लुक होता तो इथे पुन्हा कॅरी फॉरवर्ड व्हायला नाही पाहिजे याची काळजी आमच्या प्रोड्युसर्सने, आमच्या, आमचे जे कॉस्ट्युम्स करते वैशाली तिने, त्याच्यानंतर चॅनलने, ह्या सगळ्या क्रिएटिव्ह टीमने घेतलेली काळजी आहे की ऑलरेडी हे संजनाचं झालंय, हे वेअर करून काय वेअर केलं नाहीये <laughs> तर ते आपण काय वेगळं करू शकतो. सो तिचा लुक अँड फील कम्प्लिटली वेगळा आहे, तिचं कलर पॅलेट कम्प्लिटली वेगळं आहे. जे संजनाने, अ, जे कलर पॅलेट्स वेअर केलेले आहेत ते आपण सरकार, अ, वरती बघणार नाही, ते वेगळं कम्प्लिटली दिसेल तुला. अ, आणि, अ, लोकांना डेफिनेटली हे सुद्धा आवडणार आहे. म्हणजे मला वाटतं की आत्ताच गणपती इव्हेंटच्या वेळेलाच, अ, मला असंच इंटरव्ह्यू घेताना मला कळलं, मला ती म्हणाली की, अ, तुझ्याकडे आल्यानंतर ना तुझा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कळतं की अच्छा ह्याच्यावर हे पण जाऊ शकतं. सो ह्या पद्धतीचं काहीतरी मला वेगळे वेगळे एलिमेंट्स दिवाळी इव्हेंटच्या वेळेला तुमच्यावरती दिसतील आणि मला अरे सरकार सरकारचा लुक कॅरी करतात. सो या छान वाटतं अगं.
Yes, नक्कीच. आणि अ, खरं तर दुपारची वेळ आहे आणि स्टार प्रवाहाचं दुपार खरंच छान गाजतंय आणि दोन मालिका ऑलरेडी स्टार प्रवाहाचं दुपार गाजवत आहेत आणि तुमची मालिका त्यात येणार आहे. कसं बघताय या गोष्टीकडे?
आई कुठे काय करते सुद्धा अडीचचा स्लॉट होता. अं, त्याच्यामुळे जेव्हा आई कुठे काय करते वाइंड अप झालं, जेव्हा आम्ही निरोप घेतला तेव्हा थ्री पॉईंट नाईनला आम्ही निरोप घेतला. सो थ्री पॉईंट नाईन ही खूप मोठी गोष्ट आहे अ, दुपारला. डेफिनेटली आमची मालिका दुपारी येते, पण अ, ज्या पद्धतीचं कंटेंट आहे, ज्या पद्धतीचे अ, अ, काम हे सगळेच सगळेच आम्ही मिळून करतोय, आमचे दिग- दिग्दर्शक म्हण किंवा चॅनल म्हण, प्रोड्युसर्स म्हण, सगळी टीम मिळून जे करतेय, ती वेळ अ, तो म्हणजे लांब नाहीये की आम्ही अ, तुम्हाला दोनच्या ऐवजी प्राईमला दिसू. So we are manifesting for that की अ, दुपारी दोनची दि- आहे वेळ, पण दुपारी दोन पण आम्ही खूप अ, वेगळ्या लेवलला, वेगळ्या बेंचमार्कला नेऊन ठेवू याची खात्री आहे. आणि ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये, पण अ, तेवढी मेहनत करतोय, तेवढा तेवढा विश्वास नक्कीच असायला पाहिजे स्वतःवर. जर तो नसेल तर अ, तो प्रेक्षकांकडनं पण येणार नाही. सो हा विश्वास आहे की प्रेक्षकच ह्या सिरियलला प्राईमला घेऊन जातील. सो तुमच्या साथीची आणि अ, खरंच अ, तुमच्या असण्याची खूप गरज आहे, आशीर्वादाची गरज आहे. सो सोबत राहा.
Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी.
Thank you, thank you.